आमच्याच खिशातला पैसा विकास कामाच्या नावाखाली वापरून ते बोगस कामं करून स्वतःच्या खिशामध्ये पैसे लाटण्याचं काम इथं या पाच ते सहा वर्षामध्ये झालेलं आहे.
वसमत नगर परिषदेचा पूर्ण पृथ्वीतलावरचा नरक झालेला आहे आणि हा आशीर्वाद काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, भाजपवाल्यांचा आहे.
महाराष्ट्रात नगरपालिका निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे आणि आज थेट स्टोरी डॉट कॉम येऊन पोहोचला आहे वसमत नगर परिषदेमध्ये. प्रामुख्यानं वसमत हा जो तालुका आहे तो हळदीसाठी पूर्णतः राज्यभर आणि देशभर सुपरिचित असणारा तालुका आहे आणि संबंधित हा पूर्णतः सिंचनाचा युक्त असणारा हा तालुका म्हणून ओळखला जातो. प्रामुख्यानं ही nagar parishad ही जुन्या काळातील nagar parishad म्हणून ओळखले जातो. मात्र या ठिकाणचे जे प्रश्न आहेत ते सोडवल्या गेले आहेत का आणि नगरपालिकेतील नेमके काय प्रश्न आहेत या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करण्यासाठी आज वसमत नगरपालिकेच्या या क्षेत्रामध्ये आलेले आहोत. बरेचसे या ठिकाणी नगरपालिका क्षेत्रातील ग्रा जे ग्रामस्थ आहेत या ठिकाणी आहेत. काय सांगणार, वसमत नगरपालिकेमधील जे काही प्रश्न आहेत ते अद्याप सुटलेले आहेत का, काय वाटतंय?
कसं आहे, <clears throat> Vasmat नगर परिषदेमध्ये मागच्या काळामध्ये आमदार साहेबाचा हा दुसरा टर्म आहे आणि आमदार साहेबाने विकास क कामाच्या नावाखाली इथं रोड नाल्या टाकलेल्या आहेत, बरं का, रोड नाल्या टाकलेल्या आहेत. परंतु सदरील रोड नाल्याचा जर तुम्ही विचार केला तर सगळा फुफुरडा आणि सगळी धूळ या वसमत शहरामध्ये आहे. त्याच्यामुळं आमच्याच खिशातला पैसा विकास कामाच्या नावाखाली वापरून ते बोगस कामं करून स्वतःच्या खिशामध्ये पैसे लाटण्याचं काम इथं या पाच ते सहा वर्षामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं नावाला विक वसमतचा विकास आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये जमिनीवरती कुठलाही विकास नाही. त्याच्यामुळं यावेळेस वसमत शहरातली जनता हे स्थानिक आमदाराच्या पाठीशी राहिलेली नाही. त्याच्यामुळे ते निश्चित योग्य विचार करून योग्य उमेदवाराच्या पाठीमागे इथली जनता राहणार आहे.
नाही, आपण आत्ताच बाकीच्या चर्चांमधून लक्षात, आपण स्वतःही नगरसेवक आहात हो, आणि खरंच वाटतंय नगरपालिकेमधील हे प्रश्न सुटलेत. आता पहिले तर नगरपालिका निवडणुका किंवा जिल्हा परिषद ह्या याच्यासाठी अगोदरच वेळ झालेला, चार ते पाच वर्षाचा कालावधी लोटलेला आहे. आतापर्यंत प्रशासक राज होतं, मात्र आता वाटतंय की भविष्यात येणाऱ्या कालावधीमध्ये इथलचे प्रश्न सुटतील?
नक्कीच सुटतील, जर योग्य उमेदवार असला या ठिकाणचा तर या ठिकाणचे प्रश्न सुटतील. परंतु आपण जर बघितलं या चार वर्षाच्या काळामध्ये इथं प्रशासक राज होतं. तुम्ही वसमत शहरामध्ये जर बघितलं तर सगळीकडं उकंडे जमा झालेले, नाल्या जाम झालेल्या आहेत आणि कुठलंही सध्या इथलं वातावरण जे आहे ते दूषित झालेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर जागोजागी कोंबड्यांचे पख पडलेले आहेत, वास दुर्गंधी वसमत शहराच्या तोंडाशीच दुर्गंधी इथं चालू आहे. तिथंच आमदार साहेबाचं पलीकडून घर आहे, त्याच्याच बाजूला पंख टाकल्या जातात. म्हणजे या दृष्टिकोनातून कुठलंही वसमतकडं लक्ष नाही, फक्त स्वतःचे खिसे भरण्याचं काम या वसमत शहरातल्या स्थानिक आमदाराकडून होत आहे.
काय वाटतंय नगरपालिकेचं काम काय असते?
वसमत न नगरपालिकेचं काम आहे ते या ठिकाणची प्रामुख्यानं स्वच्छता, या ठिकाणचे रोड, नाल्या बांधणे आणि इथली स्वच्छता ठरवणे. पिण्याचं पाणी किमान चार दिवसाला पिण्याच्या पाण्याची अपेक्षा आहे, परंतु इथं पिण्याचं पाणी हे आठ दिवसाला ते दहा दिवस, बारा दिवस कधी कधी या पद्धतीने येतं. लोक त्रस्त आहेत. इथं जर बघितलं तर प्रत्येकाच्या दारापुढं उकंडा आहे, त्याच्यामुळे लोक त्रस्त आहेत. नाल्या साफ नाहीत, पाणी जाम झालेलं आहे, त्याच्यामुळे लोक त्रस्त आहेत. आणि जर रोड जर बघितले, काही ठिकाणी आमदार साहेबांनी रोड टाकलेत, परंतु गुत्तेदाराला जे काम दिलं आहे त्या गुत्तेदाराला आम्ही विचारलं की बा बोगस काम का करतोय तू या ठिकाणी, तर ते म्हणते साहेब वाटपलं आहे त्याच्यामुळं आम्हाला काहीच उरत नाही, त्यामुळे असंच काम करावं लागते. तुम्ही जर बघितलं तर मागेसुद्धा आम्ही सांगितलं की नुसती गिट्टी अंथरून वरून सिमेंटचं पाणी टाकण्याचं काम चालू आहे. म्हणजे खिशातले आमच्याच पैसे चाललेत कररूपी टॅक्सच्या मार्फत आणि याचं नुकसान आम्हालाच भोगावं लागलं. त्यामुळे यावेळेस वसमतची जनता निश्चितच याचा विचार करेल. विकास काम कामाच्या नावाखाली जी लूट चाललेली आहे त्याला कोणीही बळी पडणार नाही. योग्य उमेदवार आणि या ठिकाणचा महाविकास आघाडीचे जे उमेदवार असतील त्याला नक्कीच या ठिकाणच्या वसमत शहरातली जनता कौल देणार आहे.
निश्चितच. काय वाटतंय वसमत नगरपालिकेतील प्रश्न सुटलेत, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही उमेदवार पण आहात.
हो, नाही नाही Vasmat नगर परिषदेने कसल्याही प्रकारचे प्रश्न सोडवलेले नाहीत सामान्य जनतेचे. जसं की आता ब पुणगे साहेबांनी सांगितलं, स्वच्छता, आरोग्य याच्यावर कुणाचंच लक्ष नाही आहे, नगर परिषदचं नाही आहे. आता मागच्या वेळेस प्रशासन होतं, प्रशासनाचं सुद्धा नाही आहे. उमेदवार येत राहतात, जात राहतात, ते भाग वेगळा राहिला, परंतु तुमची सामाजिक बांधिलकी सर्वसामान्य जनतेला काय हवं आहे याची प्रशासनानं दखल घेतलेली नाही आजपर्यंत. पुढं बघूया काय होतं आहे.
प्रशासक राज गेल्या चार ते पाच वर्षामधून नगरपालिकेमध्ये होतं, मात्र या ठिकाणचे जे प्रश्न आहेत ते अद्याप सुटलं नसल्याचं म्हणणं आहे. आता काही नगरसेवक होते, उमेदवार आहेत, सर्वसामान्य लोकांकडे आपण जाऊन पहिल्यांदा विचारण्याचा प्रयत्न करूयात की त्यांना काय वाटते. काय काय नाव आहे आपलं? आ बोला हो, काय नाव आहे?
शेख नासेर.
काय वाटतंय नगरपालिकेतील प्रश्न सुटलेत?
हम्म.
सुटलेत का? काय वाटतंय, काय अडचणी आहेत?
नाही नाही, बोल. ते स- नळाचा पाणी आहे, कचरा आता रोडवर आहे, सगळं नाल्याचं साफ व्हायला नाही, सगळं एक हे आहे ना फर्श.
तुम्हाला काय वाटतं आता नगरपालिकेतील प्रश्न सुटलेत का? अरे बोला तुम्ही, तुम्हाला काय वाटतं, सुटलेत का प्रश्न?
नाही, हे ना ना एकही प्रश्न सुटलेला नाही. नगर परिषदेमध्ये मागच्या जवळपास वीस वर्षाच्या कालखंडामध्ये Vasmat नगर परिषदेचा पूर्ण पृथ्वीतलावरचा नरक झालेला आहे आणि हा आशीर्वाद काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, भाजपवाल्यांचा आहे. मला वाटतं यावेळेस वसमत नगरपालिकेमध्ये आता सगळ्यांनीच महाविकास आघाडी सरकार पाहिलं, महायुती सरकार पाहिलं, पण आपकी बार सिर्फ आंबेडकर सरकार, वंचित बहुजन आघाडीची सत्ता नगरपालिकेवर येणार येणार, कारण उमेदवारच वंचित बहुजन आघाडीचा त्या पद्धतीचा पॉवरफुल आहे, सर्व व्यापक आहे.
तुम्हाला तसं वाटतंय?
आणि सुजातदादा आंबेडकर यांची जी अतिशय Vasmat शहरामध्ये ऐतिहासिक सभा झाली, जवळपास वीस हजार लोकांचा जनसमूह त्या सभेमध्ये होता आणि ती सभेची नांदीच म्हणजे.
ठिकाणी येणारा नगराध्यक्ष यांनी चांगल्या कंपनीला कचरा उचलण्याच्यासाठी चांगल्या कंपनीला हा विषय द्यायला पाहिजेत. घाणीचं साम्राज्य Vasmat शहरामध्ये फारच मोठी गोष्ट आहे. आज पंधरा दिवस झाले Vasmat शहरामध्ये हा कचरा जागोजागी साठलेला आहे. येत्या निवडणुका तोंडासमोर पाहून दोन दिवसामध्ये उभं टाकलेले उमेदवार त्यांनी आपल्या स्वखर्चाने कचरा उचलून मतदार मतदारासमोर जाण्यासाठी त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे.
निश्चितच, कारण या ठिकाणचा घाणीचा प्रश्न अद्याप मार्गी लागला नसल्याचं या ठिकाणच्या मतदारांचं म्हणणं आहे. सुरुवातीला जे कोणी उमेदवार असतील त्यांनी शहरातला जो कचरा आहे तो उचलावा, शहरातील घाम घाण जी आहे ती प्रथमतः बाजूला करावी आणि नंतर या ठिकाणी मतदान मागण्यासाठी यावे असं या ठिकाणी नागरिकांकडून बोललं जातं. या ठिकाणी काही हॉटेलचे मालक पण आहेत. काय वाटतंय, Vasmat नगरपालिकेतील कोणते प्रश्न प्रलंबित आहेत किंवा व्हायला पाहिजे असं वाटतं? कोणता मोठा विषय जो आता या राजकारणात हे
ऐंशी टक्के सगळं सगळे कामं झालेले आहेत. एक वीस टक्के आहे, त्याचंच काय नाही. नगरपालिकाने चांगले काम केलेले आहेत आणि च- नऊ वर्ष चार वर्ष तर नगरपालिका श- येत नव्हतं, नगरसेवकच नव्हतं. आता एक नगरसेवक येतील नवा, तेव्हा पुढचं पुढे कामं बघू काय काय नाही. आता चार वर्ष हां रेग्युलर हां लागलेले आहेत, ऐंशी टक्के लागलेले आहेत.
हॉटेल चालकांना असं वाटतं की या ठिकाणचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लागलेत असं वाटतंय. मात्र जे स्थानिक जे नागरिक आहेत त्यांना वाटतं की त्यांचे जे प्रश्न आहेत ते अद्याप सोडवले गेलेले नाहीत. काही तरुण मंडळी आहेत. काय वाटतं दादा, काय नाव आहे आपलं,
दर्शन सोने,
काय करता आपण,
मोबाईल शॉप सर.
काय वाटतं नगरपालिकेची कामं कोणते असतात?
सर जेवढं कसं आपल्या इलेक्शनचं तेवढं नॉलेज नाही आपल्याला, नाही तेवढं नॉलेज नाही सर आपल्याला इलेक्शनचं.
मतदान तर करत असाल ना तुम्ही?
हां, मतदान आपल्याला नाही, आपण विदर्भातले इथले नाहीत ना.
बरं, काय वाटतं या ठिकाणचं वातावरण पाहून काय वाटतं तुम्हाला?
आता थोडं वाटेल ज्यांनी कामे केली त्यांना मतदान पडेल.
काय वाटतं कोणते प्रश्न इथं नगरपालिकेमध्ये आहेत अद्याप व्हायला अपेक्षित आहे असं वाटतं?
नाही सर, तेवढं आपल्याला नॉलेज नाही ना, आपण जेवढं इंटरेस्ट घेतच नाही ना या कामामध्ये आपण.
तर स्टोरी डॉट कॉम आज Vasmat नगर परि पालिका क्षेत्रामध्ये आहे आणि या ठिकाणचे जे प्रश्न आहेत ते प्रामुख्यानं जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. कारण सुरुवातीलाच या संपूर्ण निवडणुकांच्या धामधुमीमध्ये या ठिकाणी उमेदवारीवरून जे रणकंदन या ठिकाणी माजलेलं होतं, ज्यामध्ये सुरुवातीला म्हणजे काँग्रेस काँग्रेसचा असणारा उमेदवार ऐन वेळेमध्ये नगराध्यक्ष पदावरून शिवसेनेमध्ये जातो, शिवसेनेचा एबी फॉर्म त्याला दिलेला असतो आणि नंतर तो अचानक त्याला एबी फॉर्म लावून तो भाजपमध्ये जातो.
तर एकूणच ह्या सर्व कालावधीमध्ये ही संपूर्ण जी राजकीय समीकरणं त्यावरून या ठिकाणचे जे काही प्रश्न आहेत हे जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला. प्रामुख्यानं वसमतवासियाला असं असं वाटतंय की या ठिकाणचा जो स्वच्छतेचा प्रश्न आहे तो ऐरणीवर आहे. या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनचा विषय असेल, या ठिकाणचे रस्त्याचे विषय असतील, पाण्याचे प्रश्न असतील, ते अद्याप सोडवल्या गेले नाहीत. प्रामुख्यानं गेल्या चार ते पाच वर्षापासून जे प्रशासक राज होतं त्या प्रशासक राजामध्ये या ठिकाणी नागरिकांची जी हेळसांड झालेली आहे त्यामुळं या नगर नगरपालिकेची जी अवस्था आहे ती दयनीय असल्याचा आरोप या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. त्यामुळे येत्या कालावधीमध्ये ज्यावेळेस या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर या ठिकाणी संबंधित लोकप्रतिनिधी बसला जाईल आणि त्यावेळेस या ठिकाणचे प्रश्न सुटल्या जातील अशी अपेक्षा या ठिकाणच्या नागरिकाकडून ठेवण्यात आलेली आहे. कॅमेरामन अमोलसह मी Dhananjay Solanke, story dot com, Hingoli.